32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी मतदार यादी कार्यक्रमात बदल. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमात अंशतः बदल जाहीर केला आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याच्या 27 ऑक्टोबर 2025च्या मुदतीत वाढ करण्यात आली आहे. नव्या बदलानुसार 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत निवडणुका विभाग व निर्वाचन गणाचे छापील मतदार याद्या अधिप्रमाणित करणे यासह सूचना आणि माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यानंतर 12 नोव्हेंबर रोजी मतदार केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीतील दुबार नावाबाबत प्राधान्याने कारवाई करण्याचे निर्देश देखील राज्य निवडणूक विभागाने दिले आहेत. रामकृष्ण गोदावरी जलसिंचन योजना सुरू करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे उपोषण. रामकृष्ण गोदावरी जलसिंचन योजना बंद असल्याने 14 गावातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने मोठे नुकसान होत आहे. या योजनेचा ताबा शासनाने घेऊन ती सुरू करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने 27 ऑक्टोबर रोजी उपोषण करण्यात आले. तहसील कार्यालय येथे झालेल्या या उपोषणाला रामकृष्ण गोदावरी जलसिंचन योजना सध्या बंद असल्याने तालुक्यातील 14 गावातील शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत असून शेतीची उत्पादकता कमी झाली आहे. जर ही योजना शासनाने ताब्यात घेऊन सुरू केली तर शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नाचा सोडवता येईल आणि ते सुजलाम सुफलाम होऊ शकतील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे अंबादास जाधव, तालुका अध्यक्ष कडुबा पवार, बाळू त्रिभुवन, अशोक गायकवाड यांच्यासह छावा संघटनेचे किशोर मगर यावेळी उपस्थित होते. औरंगाबाद रेल्वे स्थानकाला आता छत्रपती संभाजीनगरचे नाव. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव आता अधिकृतरित्या छत्रपती संभाजीनगर असं बदलण्यात आलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने याला मंजुरी दिली असून नवीन स्टेशन कोड CPSN आहे. महाराष्ट्र सरकारच्या दीर्घकालीन मागणीनंतर हा निर्णय घेण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानेही यावर हस्तक्षेपास नकार देत निर्णय कायम ठेवला. रेल्वे प्रशासनाने नवीन फलक लावण्यास सुरुवात केली असून तिकिटे आणि ऑनलाईन पोर्टल्सवर लवकरच नवं नाव दिसेल. या बदलाचं अनेकांनी स्वागत केलं असून छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा आणि हिंदवी स्वराज्याचा वारशाचा अभिमान व्यक्त होत आहे. हा बदल प्रशासनिक, सांस्कृतिक आणि भावनिकदृष्ट्या महत्वाचा मानला जात आहे. क्रिकेट स्पर्धेत सिंधू सीसी अव्वल, गंगा सीसी दुसऱ्या स्थानी, गोदावरी सीसी तिसऱ्या स्थानी. वैजापूर तालुक्यातील बाबुळगाव येथे झालेल्या क्रिकेट स्पर्धेत सिंधू सीसीने फहीम मौलानाच्या नेतृत्वाखाली प्रथम क्रमांक पटकावला, तर गंगा सीसी दुसऱ्या आणि गोदावरी सीसी तिसऱ्या स्थानावर राहिला. फहीम मौलाना मालिकावीर ठरला, तर सलमान शेखने उत्कृष्ट फलंदाज आणि किशोर कटोरेने उत्कृष्ट गोलंदाजाचा पुरस्कार मिळवला. विजेत्या संघाला बक्षीस आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. क्रिकेट स्पर्धेचे आयोजन युवा सह्याद्री सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते.
वैजापुरात 32 वर्षानंतर बालवाडी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा. वैजापूर येथील सिद्धविनायक मंदिरात 1994 ते 2005 या कालावधीत बालवाडी शिक्षिका मंदाताई सुधीर सुगंधी यांच्या मार्गदर्शनाखाली बालवाडीत शिकलेल्या 41 विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा 32 वर्षानंतर रविवारी तारीख 26 रोजी उत्साहात संपन्न झाला. सध्या 40 ते 45 वयोगटातील हे विद्यार्थी, जे आता डॉक्टर, इंजिनियर, CA, अधिकारी, उद्योजक झाले आहेत, आपल्या कुटुंबासह मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, नागपूर, जळगाव, जालना इथून या मेळाव्यात सहभागी झाले होते. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय शिक्षिका श्रीमती सुगंधी यांना देत ऋण व्यक्त केले. कार्यक्रमात आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे, ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब ठोंबरे, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडराम सिंह राजपूत, रामकृष्ण साठे, श्रीमती त्रिभुवन यांची यावेळी उपस्थिती होती. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्रीमती मंदाते यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला, तर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या शैक्षणिक सुसंस्काराचे कौतुक केले. दरम्यान मंदाताई सुधीर सुगंधी यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सारिका तांबोस व अरविंद तुपे यांनी केले, तर ऐश्वर्या बोरनारे यांनी मराठी कविता सादर केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सारिका तांबूस, अबोली बोरनारे, स्वप्नील बनकर, अरविंद तुपे यांनी परिश्रम घेतले.